सुवर्ण डोंगर कुबेराला अर्पण करत vrudheshwar येथे तेहतीस कोटी देव, साधू, संत, महंत, ऋषीमुनी आदी सर्व देवादिकांना महाप्रसाद देण्याची इच्छा प्रकट केली. त्यानुसार महाप्रसाद भंडारा होऊन mahadev पार्वतीने ब्राह्मण वेशात प्रकट होऊन पंक्ती वाढल्या. देवराईपर्यंत देवाच्या रांगा जेवायला बसल्या, म्हणून येथील स्थानाला देवराई असे नाव पडले. देवाच्या पंक्तीत mahadev स्वयं mahadev वृद्ध म्हाताऱ्याच्या रूपात येऊन जेवत होते. सर्व देवांनी विनंती केली की हे महादेवा, आता हे रूप घेतले, आम्हाला याच रूपात दर्शन दिले, तुम्ही याच रूपात विश्व कल्याणासाठी येथेच राहावे अशी आमची तुम्हाला विनंती आहे. नाथांनी व सर्व देवांनी विनंती केल्यावर mahadev वृद्ध रूपात राहिले, म्हणून त्यांना म्हातारदेव किंवा vrudheshwar असे म्हणू लागले.